सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे दोन सुपुत्र चिमण डांगे आणि विश् विश्वनाथ डांगे हे देखील भाजपामध्ये दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी अण्णासाहेब डांगे यांचे असंख्य कार्यकर्तेही भाजपामध्ये सामील झाले. अण्णासाहेब डांगे यांनी सुरुवातीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी काम केले. कालांतराने ते भाजपामध्ये सामील झाले. काही काळ ते मंत्रीही होते. तसेच त्यांनी पक्षात विविध पदे भूषवली आहेत. अण्णासाहेब डांगे यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासहित अनेक प्रश्नांवर आवाज उठवला होता. तसेच धनगर समाजाच्या आरक्षणातील अडसड ठरलेल्या धनगर आणि धनगड या शब्दांचा तिढा सोडवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीच्या सरकारमध्ये ग्रामीण विकास मंत्री ते होते. सोबतच सांगलीचे पालकमंत्रीही होते. राष्ट्रवादी फुटल्यानंतर अण्णासाहेब डांगे हे भाजपकडे जाणार अशी चर्चा रंगली होती. त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे.
आजचा दिवस हा एका अर्थानं माझ्या जीवनातला भाग्याचा दिवस आहे. चोवीस मार्च दोन हजार दोन ला मी पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला का? खरं म्हणजे आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण, त्यांनी जे तीन चार नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजीच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली. कारण महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलं, मी त्या शासनातला एक मंत्री, एक साधं खातं माझ्याकडे होतं, परंतु काम करत असताना मी जे निर्णय केले त्याचा परिणाम थेट बाळासाहेबांनी त्याची दखल घेतली ठाकरेंनी, आणि माझ्याकडे आठ नऊ खात्याचा कार्यभार सोपवला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करायची संधी दिली. साडे पंधरा हजार कोटीचं टँकर मुक्त महाराष्ट्र करायचं खातं हे सुद्धा कुठल्या शिवसैनिकाला न देतात बाळासाहेब म्हणाले अण्णा डांगेंना. एवढं प्रेम बाळासाहेबांनी सुद्धा माझ्यावर केलं आणि हेच प्रेम नडलं. कारण बाळासाहेब पुढे कधीतरी माझ्या नावाचा वेगळा विचार करतील, पक्षातून सूचना आली तर त्याला लगेच उचलून धरतील, अशा ह्या आशयामुळे आमच्या खरं म्हणजे गोपीनाथराव आम्ही हे जीवाभावाचे मित्र, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणारे, परंतु ना इलाजानं पक्ष सोडावा लागला. कोणीतरी पवार साहेबांना विचारलं की अण्णा डांगेचं काय करताय, तर त्यांनी सांगितलं अण्णाच्या मागं पूर्वीसारखी माणसं राहिलेली नाहीत, ताकद राहिलेली नाही. पवार साहेबांनी हे काढलेले उद्गार हे माझ्या अंतकरणाला भिडले, कारण पवार साहेबांनी जर असं म्हटलं तर मग कोण आम्हाला पुढे नेणार, ही अवस्था होती. म्हणून मी पक्षातून निष्क्रिय झालो आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. मला सांभाळून घ्या ही माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे यांच्या प्रवेशाच्या किंवा आपण असं म्हणू शकतो घर वापसीच्या प्रसंगी आज आमच्या सर्वांकरताच ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अण्णासाहेब डांगे यांच्यासारखं एक व्यक्तिमत्व ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या, भारतीय जनसंघाच्या वाटचालीमध्ये, वाढीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा दिला, ते पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये परत आलेले आहेत. खरं म्हणजे मला आठवतं की आम्ही अगदी लहान कार्यकर्ते असतानापासनं प्रमोदजी, गोपीनाथजी, अण्णा, पुढे भाऊसाहेब, अरुण भाऊ, ही सगळी मंडळी चोवीस तास राबणारी मंडळी की ज्यांनी खूप कष्टातून या पक्षाला मोठं केलं, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवलं आणि त्यात अण्णा तर संघ आणि जनसंघापासनं या पक्षामध्ये काम करत होते. त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये एक स्वयंसेवक म्हणून जे संस्कार तयार झाले आणि भारतीय जनसंघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या जीवनातले अतिशय महत्वाचे वर्ष भारतीय जनसंघाला दिले आणि त्यानंतर सातत्याने जी जबाबदारी मिळाली ती जबाबदारी अण्णांनी सातत्याने पार पाडलेली आपण सगळ्यांनी बघितली. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून असतील किंवा त्यानंतर मंत्री म्हणून असतील, ज्या रोलमध्ये अण्णा गेले, कणखर, परखड आणि थेट अशा प्रकारेच अण्णांची भूमिका नेहमी राहिली आहे. आणि अण्णा म्हणाले आम्हाला सांभाळून घ्या अण्णा, आपण ज्येष्ठ आहेत त्यामुळे तुम्हीच आम्हाला सांभाळून घ्या, काही चुकलं तर रागवा, पण आता तुम्ही त्या दिवशीच सांगितलं आता हेच घर, आता दुसरं घर नाही आणि आम्ही तुमच्या मनात अशी भावना येणार नाही, असंच आमचं देखील काम हे पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चितपणे आपल्यासारख्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये उत्तम कार्य या ठिकाणी करू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अण्णांचं आणि अण्णांसोबत सर्व ज्या लोकांचा प्रवेश झालेला आहे, चिमणदादा, विश्वनाथ आणि सगळे पदाधिकारी, या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.